वळूयात पुढच्या बातमीकडे. दिल्लीतून तंबी मिळाल्यानंतर मात्र शिउबाठानं माघार घेतलेली आहे. नाशिक आणि कोकणातून उद्धव यांनी काढता पाय घेतलेला आहे. तर दिल्लीतून तंबी मिळाल्यानंतर शिउबाठाची माघार पाहायला मिळतेय. कोकणातून आणि नाशिकमधून उद्धव यांनी काढता पाय घेतलाय.
आज आम्ही कोकण आणि नाशिकच्या बाबतीत जसं दिल्लीतल्या काँग्रेस श्रेष्ठींनी फोन करून मलाही सांगितलं, संजय राऊतनं सांगितलं, त्याच्यामुळे तो एक समझोता आम्ही करतोय. थोड्या वेळात तुम्हाला तो कळेल.
नाही, पण तुम्ही चारही उमेदवार घोषित
शिक्षक भारती.
हो हो, त्यातले नाही, त्यातलं आम्ही म्हणून म्हटलं ना, कोकण आणि नाशिकमध्ये आम्ही तो समझोता तो आता थोड्या वेळात तुमच्यासमोर येईल.
केलेले आहेत, तर त्यातले काही उमेदवार तुम्ही मागे घेणार आहात.
परंतु एक पुन्हा सांगतो की निवडणूक झाल्या झाल्या मी इथे नव्हतो. निवडणुकीचे अर्ज भरण्याची वेळ ही टळू नये म्हणून कधीही अर्ज न भरण्यापेक्षा अर्ज भरून ठेवलेला चांगला, म्हणून आम्ही अर्ज भरले होते, हे खरं आहे.